नमस्कार, आज आम्ही एक ऍक्टिव्हिटी करणार आहोत.
आज आम्ही एक ऍक्टिव्हिटी करणार आहोत.
कृती करा, स्कॉलरशिपला अतिशय उपयुक्त अशी ही ऍक्टिव्हिटी आहे.
वाक्प्रचार ओळखा. स्कॉलरशिपला अतिशय उपयुक्त अशी ही ऍक्टिव्हिटी आहे. चला तर मग सुरू करूया.
चला तर मग सुरू करूया.
अंगाची लयलय होणे, अतिशय संताप निर्माण होणे. कानावर हात ठेवणे, ना कबूल करणे. कान पिळणे म्हणजे अद्दल घडवणे. कान उघडणे, कडक शब्दात समज देणे. कान टवकारणे, सावधानपणे ऐकणे. कपाळाला हात लावणे, हताश होणे, नाराजी दाखवणे.
कंबर कसणे म्हणजे जिद्दीने तयार होणे.
कान टोचणे, खरमरीत शब्दात चूक लक्षात आणून देणे. अंगात अंगात वीज
संचारणे.
संचारणे, अचानक बळ येणे. तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे. केसाने गळा कापणे, घात करणे. खांद्याला खांदा भिडवणे म्हणजे सहकार्याने एकजुटीने काम करणे. चेहरा खोलणे म्हणजे आनंद होणे.
मुठीत असणे म्हणजे ताब्यात असणे.
पोटात चिमटा घेणे, अत्यंत काटकसरीने जाणे.
डोकं फिरणे म्हणजे चक्कर येणे किंवा राग येणे.
डोळ्यात धूळ फेकणे म्हणजे खोटे नाटे सांगून फसवणे.
गळ्यात गळा घालणे, खूप मैत्री करणे.
नाक कापणे अर्थ घोर अपमान करणे.
तळपायाची आग मस्तकी जाणे अर्थ अतिशय संताप.
म्हणजे पोटात कावडे कोकणे म्हणजे म्हणजे की खूप भूक लागणे.
डोळ्यात अंजन घालणे, चूक स्पष्टपणे लक्षात आणून देणे.